मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या लाडकी बहिणीची E-KYC झालीच नाही, तांत्रिक कारण असेल किंवा OTP न येण्याचं कारण असेल, ज्यांना पती किंवा वडील नाही अशा लाडकी बहिणीचे डॉक्युमेंट्स नव्हते किंवा ते एकट्या महिला आहेत, अशा लाडक्या बहिणीची KYC राहिली आहे. OTP प्रॉब्लेममुळे शेवट शेवट OTP येत नव्हता, सर्व्हर डाऊन होते, वेबसाईट चालत नव्हती, तेव्हा लाडक्या बहिणीच्या E-KYC राहिली होती. तर नवीन E-KYC कधी सुरू होणार, GRच्या माध्यमातून काय माहिती देण्यात आली आहे, या लाडक्या बहिणीचे हप्ते कायम बंद होणार नाही, तर कसं काय सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. कारण आपण पाहिलेलं आहे की जो 6 फेब्रुवारी रोजी जो GR आला होता, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. 6 फेब्रुवारी रोजी जो GR आला होता, ज्यामध्ये सांगण्यात आलेलं होतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत E-KYC करण्याची संधी उपलब्ध करून देण्याबाबत. पण कोणत्या लाडकी बहीण नाही, तुम्ही पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 31/25 पर्यंत ज्या लाडक्या बहिणीची E-KYC प्रक्रिया पूर्ण केली आहे, परंतु काय झालेलं आहे की जे प्रश्न चुकलेले आहे किंवा मग चुकून त्यांच्याकडून जो पर्याय निवडताना चूक झाली आहे, ती चूक सुधारण्यासाठी महिलांसाठी बघा, लाभार्थी महिलांसाठी ऑनलाईन EKYCमध्ये पुन्हा एकदा सुधारणा करण्याची संधी कधीपर्यंत असणार आहे? 31 मार्च 2026 पर्यंत. कोणत्या लाडक्या बहिणींना ही संधी असणार आहे? ज्यांची E-KYC already झालेली आहे, म्हणजे नवीन E-KYC सुरू नाही, तर E-KYC दुरुस्ती प्रक्रिया सध्या सुरू आहे. या वेबसाईटवरती तुम्ही पाहू शकता. तर E-KYC संधी फक्त त्या लाभार्थ्यांना आहे ज्यांच्याकडे E-KYC करताना चुकीचा पर्याय निवडण्यात आलेला होता. तर यांच्यासाठी तुम्ही काय की एक ऑप्शन दिलेला आहे किंवा एक चान्स त्यांना दिलेला आहे, परंतु E-KYC केलीच नाही त्या लाडकी बहिणींना काय अपडेट आहे आता तुम्ही पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या लाभार्थी महिला आहेत ते पात्रतामध्ये तुम्ही पाहू शकता की महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे किंवा जे काही तुमचे रेशन कार्ड आहे, रेशन कार्डवरती फक्त एक विवाहित आणि एक अविवाहित महिला असतील, या निष्पक्ष तुम्ही बसत असाल तर तुम्ही इथे पात्र आहात. तुम्ही या निकषात बसत असाल तर तुम्ही यामध्ये पात्र आहात. तुमच्याकडे चारचाकी वाहन आहे तर तुम्ही पात्र नाही. तुमचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे तर तुम्ही पात्र नाही. तुम्ही सरकारी नोकरदार आहात तर तुम्ही पात्र नाही. असे जे निकष आहे या निकषात तुम्ही बसत नसाल तर तुम्हाला नक्कीच इथे अपात्र करण्यात आलेलं आहे. तुमची KYC झालेली आहे. ज्या महिलांची KYC 31 डिसेंबरपर्यंत झालीच नाही, काही तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या होत्या त्यामुळे KYC झाली नाही, पण सरकारने आता नक्कीच यांना चान्स दिला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगायचं. कारण का तर सरकारची पण यामध्ये चूक आहे. कारण जे काही लाडक्या बहिणी गरीब आहेत, घरकाम करून किंवा ज्या काही लाडक्या बहिणी ठरवलेलं असतं, मुलांची फीज आहे, घर खर्च आहे, त्यांना सगळा प्रपंच त्यांना एकट्याला स्वतःला चालवावा लागतो. हे सगळं पूर्णपणे त्यांना कॉम्प्लेक्स झालेलं असतं. लाडकी बहिणी तर नक्कीच नाराज झालेला आहे. आता हा जो GR आहे तो 6 फेब्रुवारी रोजी आलेला आहे. पण आता नवीन E-KYC संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट असणार आहे. जो पहिला GR आहे तुम्ही पाहू शकता इथे कधी आला होता. पहिला GR आला होता 18 सप्टेंबर 2025 रोजी. कशासाठी? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी E-KYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिफिकेशन करण्यासाठी मान्यता देण्याबाबत. आता हे अपडेट देण्यात आलेले होते. 18 सप्टेंबरला E-KYC आधार ऑथेंटिफिकेशन महत्त्वपूर्ण अपडेट आहे. तुम्ही लक्षपूर्वक बघू शकता. आणि इथं काय सांगण्यात आलेलं होतं की जे काही लाडक्या बहिणी आहे त्यांची E-KYC करणे गरजेचे आहे. व इथे तारीखसुद्धा सांगितलेली आहे की 18 नोव्हेंबरपर्यंत. 18 नोव्हेंबरला काय करण्यात आलेलं तुम्ही पाहू शकता. जो GR आहे 18 नोव्हेंबरचा, जो GR आहे ज्यामध्ये E-KYCसाठी मुदतवाढ देण्याबाबत. आता E-KYCसाठी मुदतवाढ देण्याबाबत हा GR आला होता. तुम्ही पाहू शकता शासन परिपत्रक. जर या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील आहेत नाही किंवा पती देखील आहेत नाही किंवा घटस्फोट झालेल्या महिलांसाठी, मग इथे एक महिलाच काय, एक लाडक्या बहिणीचं काय आहे, परिपक्व लाडक्या बहिणी आहेत त्या म्हणजे लाडक्या बहिणी नाहीत का, किंवा ज्यांना OTP problem होता अशा लाडक्या बहिणींचं काय, किंवा सर्व्हर डाऊन होत्या अशा लाडक्या बहिणींचं काय, तर त्यांना 31 डिसेंबर 2025 पर्यंत E-KYC करण्याची संधी देण्यात आली होती. परंतु ज्यांची E-KYC झालीच नाही त्यांच्यासाठी तुम्ही पाहू शकता आता पुन्हा एकदा नवीन GR आलेला होता. इथे जो GR आहे ना त्यामध्ये आपण इथे बघू शकता. बघा हा जो GR आलेला आहे ना, हा नवीन GR आलेला आहे 6 फेब्रुवारी 2026 रोजी. कशासाठी? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत E-KYC करण्याची संधी उपलब्ध करून देण्यासाठी. तर आता यामध्ये काय सांगितलेलं आहे की ज्या महिलांची इथे E-KYC चुकली आहे त्यांच्यासाठी सध्या आम्ही जे आहे ना ते इथे वेबसाईट सुरू करत आहोत. परंतु त्यांनी ते खालीसुद्धा एक दिलेलं आहे. त्यांनी काय सांगितलेलं आहे की सदर लाभार्थ्यांची जलद गतीने पडताळणी करण्याकरिता ऑनलाईन e-KYCमध्ये पुन्हा एकदा सुधारणा करण्याची संधी देण्यात यावी अशी मागणी योजनेच्या लाभार्थ्यांकडून व क्षेत्रीय कार्यालयाकडून होत आहे. त्या अनुषंगाने ऑनलाईन e-KYCमध्ये पुन्हा एकदा सुधारणा करण्याची संधी उपलब्ध करून देण्याची बाब शासनाची विचाराधीन आहे. बघा इथे काय सांगितलं आहे की सरकारने काय सांगितलेलं आहे की आमच्यासुद्धा इथे लक्षात आलेलं आहे की ज्या महिलांची E-KYC अजून झालीच नाही किंवा त्यांना काही प्रॉब्लेम आलेला होता त्यामुळे त्यांनी E-KYC केलीच नाही, त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही एक संधी उपलब्ध करून देण्यात यावी अशी मागणी लाभार्थ्यांकडून व क्षेत्रीय जे कार्यालय असतं, जसे की बालविकास कार्यालय असतं किंवा तहसील कार्यालय असतं, यांच्याकडून आमच्याकडे मागणी होत आहे. त्या अनुषंगाने आम्ही काय करणार आहोत की E-KYC पुन्हा एकदा यामध्ये ऑनलाईन वेबसाईटमध्ये सुधारणा करून ती एडिट ऑप्शन करून आम्ही त्यांनासुद्धा इथे संधी देण्याच्या आमच्या विचाराधीन आहे. म्हणजे त्यांच्यासुद्धा इथे जी गोष्ट आहे ना ही लक्षात आलेली आहे आणि ते सुद्धा इथे लवकरात लवकर आता जे काही ना हे ऑप्शन जे आहे ना हे खुलं करणार आहे. कारण की बघा जर त्यांनी एकदा सर्वांसाठी जे ऑप्शन खुलं केलेलं असतं ना तर पुन्हा तोच प्रॉब्लेम आलेला असता. कोणता प्रॉब्लेम आलेला असता की OTP न येणे, सर्व्हर डाऊन होणे आणि यामुळे काय होतं की लाडके बहिणी दिवस दिवस तिथे वेबसाईटवरच बसतात आणि त्यांना जी E-KYC आहे ना, ही E-KYC त्यांची पूर्णच होत नाही. त्यामुळे सरकारने काय केलेलं आहे की सध्या ज्या लाडक्या बहिणीची E-KYC चुकली आहे त्यांच्यासाठी हे जे ऑप्शन आहे ना, हे खुलं करून दिलेलं आहे. म्हणजे जवळपास 50 ते 60 लाख अशा लाडक्या बहिणी आहे त्यांचं जे ऑप्शन आहे हे चुकलेलं आहे. त्यामुळे पहिले त्यांना संधी देण्यात आलेली आहे आणि त्यानंतर ज्या लाडक्या बहिणींनी ते E-KYCच केली नाही त्यांच्यासाठी नवीन एकदा ऑप्शन सुरू होणार आहे. म्हणजे यामुळे काय होणार आहे की दोन स्टेपमध्ये आपलं काम जे आहे ना हे पूर्ण होणार आहे. वेबसाईटवर सुद्धा इथे लोड येणार नाही आणि लाडकी बहिणीची KYC जी आहे ना ही शांतपणे जलद गतीने इथे पूर्ण होणार आहे आणि यामुळे सरकारवर सुद्धा भार येणार नाही, लाडकी बहीणसुद्धा नाराज होणार नाही, असं सरकारचं इथे प्लॅनिंग असणार आहे. त्यामुळे तुम्हाला यावर काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे त्या आम्हाला कमेंटच्या माध्यमातून इथे नक्की सांगा. आणि लाडकी बहिणींनो, घाबरू नका, ज्यांनी E-KYC केलीच नाही त्यांनासुद्धा सरकार इथे वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांनासुद्धा एकदा पुन्हा एकदा इथे चान्स इथे भेटणार आहे. फक्त आपल्याला इथे शांत बसायचं आहे. आणि तुम्ही काय करू शकता की तुम्ही महिला आणि बालविकास विभागाकडे इथे ज्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही इथे तक्रार देऊ शकता की आमची E-KYC इथे झालीच नाही. त्यामुळे काय होतं की सरकारसुद्धा इथे जलद गतीने पुन्हा तुमच्यासाठी इथे प्रयत्न करू शकतं. हे तुम्ही सुद्धा इथे करू शकता. जर तसं करायचं नसेल तर आपल्याला थोडा इथे वेट करावा लागेल. 8 ते 10 दिवस किंवा महिनाभर आपल्याला इथे वाट बघावी लागणार आहे आणि त्यानंतरच आपल्याला जो पर्याय आहे ना तो इथे खुला होणार आहे. तुम्हाला यावर काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे त्या मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.